नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका मित्र वरद विजय चव्हाण आणि मी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मंडळी, येत्या सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला आपल्या भेटीला एक नवीन मराठी सिनेमा येणार आहे, ज्या मराठी सिनेमाचं नाव आहे, का ऐकताय कशाला, गुगल करा ना, you can Google it. Anyways, सव्वीस जुलैला तुम्हाला माहिती होतं ना काय झालं होतं ते मुंबईत? नाही माहिती? अरे मग करा की गुगल. प्रणव रावराणे, अश्विनी कुलकर्णी, प्राजक्ता गायकवाड, सई रेवडेकर आणि माधव अभ्यंकर स्टारर एक नवीन मराठी सिनेमा येत्या सव्वीस जुलैला आपल्या भेटीला येणार आहे. आणि तो सिनेमा म्हणजे कशाला, नाव कशाला ऐकायचंय तुम्हाला, गुगल करा की, टेक्नोसॅव्ही लोक आहात ना तुम्ही. सो मी एवढं गुगल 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 का करतोय? मी गुगल काय जरी असलो तरी गुगल आई नावाचा नवीन मराठी सिनेमा आपल्या भेटीला येत्या सव्वीस जुलै दोन हजार चोवीसला येणार आहे. आणि सध्याच्या जेन झी वर इंटरनेटचा, सोशल मीडियाचा, मोबाईल आणि सगळ्या टेक्नॉलॉजीचा काय परिणाम होतो आणि आपण आई बाबा सुद्धा कुठल्याही मुलाने आपल्याला क्युरिओसिटी म्हणून काही प्रश्न विचारले आणि ऑब्व्हियसली आपलं तेवढं शिक्षण <laughs> नसल्यामुळे आपल्याला त्या प्रश्नांची उत्तर येत नसतात आणि मग आपण आपल्या मुलांना सांगतो की बाबा गुगल कर. सो याच्यावरच भाष्य करणारा एक नवीन मराठी सिनेमा ज्याचं नाव आहे गुगल आई. हे एक चांगलं नाव ठेवलंय बाय the way, हे आवडलं मला टायटल. या सिनेमाच्या वन लाईनशी चांगलं ते जुळतंय मंडळी. आणि गुगल आई या सिनेमाचा टीजर जेव्हा आला तेव्हा I think पाच दिवस झालेले आहेत त्याला, माझ्याकडनं हे मिस झालं होतं याच्यावर रिव्ह्यू बनवणं. सो आपल्या यूट्यूबच्या परिवारातले आपले बंधू शुभमजी यांचं मी मनापासून धन्यवाद यांना सांगू इच्छितो की तुमच्यामुळे मला कळलं. सो असंच एकमेका सहाय्य करू आणि आपलं यूट्यूब चॅनल सांभाळू, हीच तुम्हा सगळ्यांना आपल्या यूट्यूबकरांना विनंती आहे की असंच आपला परिवार एकमेकांना काही माझं चुकलं असेल किंवा काही राहून गेलं असेल तर मला कृपया गाईड करत चला. पुन्हा एकदा शुभमजी खूप खूप धन्यवाद. सो असं मला वाटलं होतं की ओके, अगदी टेक्नोसॅव्ही ही मुलगी आहे, बट I think काहीतरी ह्याचं किडनॅप होतं का काहीतरी होतं मला माहिती नाही. आणि त्या किडनॅपिंगमधून सुद्धा या टेक्नॉलॉजीच्या सहाय्याने ही स्वतःच्या आईबाबांशी किंवा पोलिसांशी संपर्क कसा साधते आणि मग आईबाबा या गुंडांच्या तावडीतून, कारण शेवटी असं जरा मारधाड टिपिकल साऊथ टाईप जरा वाटतंय की एक आई स्वतःच्या मुलीला वाचवण्यासाठी कुठल्या लेवलला जाऊ शकते, किंवा प्रणव रावराणे सुद्धा आपल्याला जेसीबी चालवताना दिसतो. सो या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे I think जर या स्टोरीमध्ये मर्ज केल्या असतील, चांगल्या प्रकारे जुळल्या असतील तर हा सिनेमा निश्चित चांगला सिनेमा ठरू शकतो. सो या सिनेमाच्या ओव्हरऑल वन लाईनला, या सिनेमाच्या टायटलला माझ्याकडनं खूप खूप यांचं मेकर्सचं अभिनंदन की चांगलं स्टोरी लाईन आणि चांगलं टायटल त्यांनी निवडलंय. टीजरमध्ये खटकणारी गोष्ट म्हणजे याचं बॅकग्राऊंड. एक फ्लो अजिबात नाही आहे बॅकग्राऊंडला. एक काहीतरी चांगल्या लेवलला इंटेन्सिटीला जातं आणि मध्येच ते बॅकग्राऊंड कट होऊन पुन्हा काहीतरी शून्यापासून स्टार्ट होत आहे, त्याच्यामुळे ती मजा निघून जाते. बॅकग्राऊंड म्युझिक नो डाऊट खूप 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 खटकतंय कानाला. मे बी सिनेमामध्ये जेव्हा आपण बघू एका फ्लोमध्ये तेव्हा ते कदाचित खटकणार नाही, बट टीजरमध्ये पंचावन्न सेकंडांचा हा काहीतरी टीजर आहे, सो याच्यात जरा खूप खटकतंय. म्हणजे जर हा टीजर तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय. मी आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.